देशभरातील महिलांवर अन्याय अत्याचाराच्या घटना समोर येत असतात. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातील बदलापूर, मुंबई, अकोला, पुणे, लातूर, नाशिक, पश्चिम बंगाल अशा इतर अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. त्यांचा निषेध म्हणून वीर बापू वीरू वाटेगावकर सेवाभावी संस्था यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनातून असा उल्लेख आहे की बदलापूर तसेच कोलकाता येथील घडलेल्या कृत्य हे मानवतेला काळिंबा फासणारे असल्याने त्या नराधमाला फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी असे दिलेल्या निवेदनातून उल्लेखले आहे. निवेदन देतावेळी तसेच जिल्हाधिकारी यांना सांगण्यात आले की येत्या पंधरा दिवसाच्या आत या नराधमांवर खटला न दाखल झाल्यास वीर बापू वीरू वाटेगावकर सेवाभावी संस्था महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छळतील. या सर्व घटनेला maharashtra शासन जबाबदार राहील असे निवेदनातून जिल्हाधिकारी यांना म्हटले आहे. यावेळी संस्थेचे महिला जिल्हा सचिव शुभांगी जतकर, सुजात शिर्के, अर्चना जतकर तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाहेकर खुजे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra tv twenty four करिता ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.